शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथे गोपालकृष्ण जन्माष्टमी सोहळा हा वैकुंठवासी महंत भगवान बाबा यांनी घालून दिलेला अखंड हरिणाम सप्ताह व वैकुंठवासी महंत भीमसिंग महाराज त्यांच्या कृपा आशीर्वादाने चालू असलेल्या 99 अखंड हरिणाम सप्ताहामध्ये गुरुवर्य श्रीराम महाराज झिंजुरके यांनी कृष्ण जन्मोत्सव साजरा केला. तर गुरुवर्य राजेंद्र महाराज वाघमारे गोंदीकर हे कीर्तनातून गोपाल काल्याचे महत्त्व सांगताना म्हणाले की या शिवरायांच्या व साधू संतांच्या maharashtra त हा कोणत्या जाती धर्माचा आहे याला किंमत नाही. सप्ताहामध्ये काल्याचा आनंद सर्व जाती धर्माच्या लोकांनी घ्यावा. साधू संतांनी कोणाचाही भेदभाव केला नसून काल्याच्या प्रसादाचा अधिकार हा सर्वांना आहे. या गोपालकृष्ण जन्माष्टमी सप्ताहामध्ये गायन सम्राट रामेश्वर महाराज देशमुख अथर्व व आदित्य देशमुख यांनी देखील संगीत भजनाचा उत्तम कार्यक्रम करून भाविकांची मने जिंकली.
कलशस्थानी शोभणार आहे. काला यज्ञाची आहुती आहे. काला मंदिराचं पूर्णत्व बांधकाम होऊन कलशरोहण आहे. आणि काला म्हणजे भक्ती करून जीव हा शिव होणे, याचं नाम काला. आता स्पष्ट सांगतो, maharashtra ला एक महारोग लागलाय सध्या. त्या रोगाच्या निवृत्तीचं औषध म्हणजे काला आहे. ऐका चांगलं, इथे याती नाही, कुळ नाही, जात नाही, लहान नाही, मोठा नाही, गट नाही, तट नाही, फक्त संप्रदायात सगळ्याला अधिकार, याचं नाव काला. म्हणून भक्ती क्षेत्रात वारकरी संप्रदायात स्वप्नात सुद्धा कोणाच्या अंतकरणात शिवून जाऊ देऊ नका. हा अमुक आहे मी तमुक आहे. हा.
maharashtra TV24 साठी जयप्रकाश बागडे यांची रिपोर्ट, शेवगाव.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtra त विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.